कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
सुजय मोहिते हे भूषणनगर भागामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून चांगलं काम करतायत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या चारित्र्याची आणि चांगल्या विचारांची माणसं सामाजिक कामातून पुढं आली पाहिजेत. त्यामुळं सुजय मोहिते यांनी चांगला उपक्रम घेतला असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय आणि त्यांचं कौतुकही केलंय. सुजयला संधी दिली तर तो पुढे येईल अशी खात्री मला आहे, असंही जगतापांनी म्हटलंय. केडगाव येथील युवा जनसेवक सुजय अनिल मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्तानं 5 फेब्रुवारीला भूषणनगरमध्ये होम मिनिस्टर कार्यक्रम आणि खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा हा कार्यक्रम पार पडला. भाजपा आणि राजमुद्रा प्रतिष्ठान यांच्या वतीनं ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या होम मिनिस्टर कार्यक्रमात उद्धव काळापहाड यांनी महिलांसाठी विविध खेळ घेतले. तर या कार्यक्रमाला परिसरातील महिला, मुली मोठ्या संख्येनं हजर होत्या.
हा काही कार्यक्रम राबवलाय. खरं सांगायला मला आवडेल की याच्या मागे काही लई मोठी टीम नाहीये. हे छोटेसे मुलं आहेत ज्यांनी 10-15 जणांची टीम आहे, त्यांनी ह्या सगळ्यांनी मिळून हा प्रोग्राम आपल्यासाठी अरेंज केलाय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे महिला किती काम करतात किंवा दिवसभर त्यांचं काम थकून आल्यानंतर त्यांना स्वतःसाठी वेळच मिळत नाही आणि त्यांच्यासाठी सुजय दादांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामुळं त्याचं टाळ्या वाजवून स्वागत करावं असं मला वाटतं.
सर्वांचे आभार मानतो, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे आलात. त्यानंतर आपल्या शहराचे लाडके आमदार, आता सर्व महिलांना माहिती आहे, आपल्या इथं आपल्या म्हणजे भूषणनगर असेल, शिवाजीनगर असेल, वैष्णवनगर असेल, रबाजीनगर असेल, अयोध्यानगर असेल, ह्या सगळ्या परिसराची रोडची अवस्था एवढी दयनीय झाली होती की जर रंगोलीच्या आतमधून कोणी आतमध्ये शिरलं की असं वाटायचं हे खेडेगाव आहे, पालिका क्षेत्रात आपण राहतो असं कोणालाच वाटत नव्हतं. कधी कोणते पाहुणे घरी आणायचे, कधी कोणते, आता मी बांधकाम व्यावसायिक आहे, मला कधी कोणतं कस्टमर आणायचं माझा बंगला दाखवायला तर आणू वाटत नव्हतं. एवढी वाईट परिस्थिती आपल्या रोडची झाली होती. मी सर्व प्रथम आपल्या सर्व केडगाववासियांच्या तर्फे आपले आमदार संग्रामभाई जगताप यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या सर्व महत्त्वाचा प्रश्न जो रोडचा होता तो मार्गी लावला आणि लिंक रोड सारखा एक मॉडेल रोड आपल्या नगर म्हणजे भूषण नगरला देऊन त्यांनी आपल्या सर्व केडगाव आणि भूषण नगर परिसराला एक सावडीनंतरचं जे नगरमध्ये स्थान आहे ते आपल्या भूषण नगरला दिलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो. नेते भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अभयदादा आगरकर साहेब यांचे आभार मानतो. तेही ते सदैव माझ्या पाठीशी असतात, ते प्रत्येक कार्यक्रम असतील त्याला उपस्थित असतात, मार्गदर्शन करतात वेळोवेळी. पण आज वाढदिवसाच्या माझ्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचेही देखील आभार मानतो.
खेळामध्ये सहभागी होणाऱ्या महिलांसाठी washing machine, smart TV, mixer, smart watch, home theatre, 5 Paithani यांसह विविध भेटवस्तू ठेवल्या गेल्या. केडगाव भूषणनगर भागातील महिला या घरकामातून काहीसा विरंगुळा मिळावा आणि त्यांच्या कलागुणांचा सन्मान व्हावा यासाठी या कार्यक्रमात सहभागी झाल्या. होम मिनिस्टर कार्यक्रमात उखाणे स्पर्धा, रिंग फेकणं, फुगे फुगवणं, नावं घेणं यांसह अनेक खेळ उद्धव काळापहाड यांनी घेतले. या कार्यक्रमात पहिलं बक्षीस रेश्मा पवार यांनी पटकावलंय, त्यांना फ्रीज मिळालंय. तर इतर बक्षिसांमध्ये LED TV Devaki Bhapkar यांना मिळाला, प्रिया बावणे यांना गॅस शेगडी, रेणुका गायकवाड यांना मिक्सर आणि मनीषा लिहिणे यांना होम थिएटर. यासह होम मिनिस्टर कार्यक्रमात सहभागी झालेल्या विविध महिलांना पैठणी साडीचं वाटप केलं गेलं. आलेल्या मान्यवरांनी जनसेवक सुजय मोहिते यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज सुजयने हा कार्यक्रम आयोजित केला आणि आपण सगळ्यांनी याला जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी मोहिते परिवाराच्या वतीने आपले सगळ्यांचे स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी नगर शहराच्या वतीने आपले सर्वांचे स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट अभयजी आगरकर साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही मी आपल्या सगळ्या केडगावच्या वतीने स्वागत करतो. आणि सगळ्यांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला शोभा आणली याबद्दल परत एकदा आपले सगळ्यांच्या आभार मानतो. आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना माननीय या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि सगळ्या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याही माध्यमातून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि सरकार इथून पुढच्या काळातही अशाच पद्धतीने लाडक्या बहिणींची काळजी घेईल अशी ग्वाही देतो. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांच्या माध्यमातून रेलचेल असली पाहिजे, कारण या परिसराची एक मोठी भूक आहे. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी एखादं भव्य सभागृह या परिसरात उभारण्याची गरज आहे. मी माननीय आमदार संग्राम महाराज जगतापांना विनंती करतो की पुढच्या काळात आमच्या केडगाववासियांसाठी आणि त्यातूनच भूषणनगर सारख्या वेगाने विस्तारित होणाऱ्या, वेगाने वाढणाऱ्या परिसरात एक चांगलं बंदिस्त असं सभागृह आपल्या माध्यमातून व्हावं, मी आमच्या सगळ्या केडगाववासियांच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
सुजय मोहिते पाटलांचं एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करू. ज्या भगिनी आता जिंकल्यात त्यांचं सुद्धा अभिनंदन. ज्या जिंकल्या नाही त्यांना पुढच्या वेळेस परत एकदा सुजय पाटील परत एकदा अरेंज करायचं आणि त्यांना संधी द्यायची. आणि मला एकच या निमित्तानं सांगायचं की कोणताही पराजय हा अंतिम पराजय नसतो, तर त्याच्यासाठी लागतो संघर्ष, त्याच्यासाठी लागतात प्रयत्न, त्याच्यासाठी लागते सचोटी. या तीन गोष्टी जर तुम्ही आयुष्यात केल्या तर निश्चित अर्थानं तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि सुजय मोहितेंनी हा त्यांच्या सर्व टीमनी जो हा चांगला उपक्रम, जो महिलांसाठी, महिलांचा आवडता अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केला, त्यांना खूप खूप धन्यवाद.
पण आज सुजय दादांनी त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या मित्रमंडळींनी एक सूचना त्यांच्यासमोर मांडली की आपल्याला देखील कुठेतरी महिला भगिनींकरता हा एक होम मिनिस्टरचा कार्यक्रम आपण आयोजित केला पाहिजे आणि त्याला होकार दर्शवत आजचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्व महिला भगिनींकरता या ठिकाणी आज त्यांच्या माध्यमातून संपन्न होत आहे. निश्चितच जसं आता जी ताई सांगत असताना सांगितलं की महिला रोज आपल्या दिनचर्यामध्ये व्यस्त असतात, पण कुठंतरी एक निमित्त असतं की सर्व महिला एकत्रित आणल्या पाहिजेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला एकत्र येणं तेवढं फार सोपं नसतं. आपल्या कॉलनीत एखाद्या कुठल्या भागात एखादं मंदिर असेल तर तेवढ्या कार्यक्रमापुरतं महिला भगिनी एकत्र येतात, पण त्याच्यामध्ये फार एवढ्या वेळ एकत्र बसणं हे पुरुष मंडळी तरी थांबतात, पण महिला भगिनी काय थांबू शकत नाही, कारण कामाची गडबड. आता संध्याकाळची वेळ म्हटलं तर स्वयंपाकाबरोबर थोडी TV सिरियलची गडबड असते, त्याच्यामुळं या अशा कार्यक्रमात तुम्ही वेळ काढला, त्यामुळं एकत्रित कुठेतरी आणलं गेलं पाहिजे आणि त्याच्यातलं कुठेतरी एक असा एक मनोरंजनाचा कार्यक्रम, कारण की आपल्याला सगळ्या आपल्या दिनचर्यामधून कुठेतरी मनोरंजन देखील झालं पाहिजे. त्यामुळे सुजयदादांनी पुढाकार घेतला, त्यांच्या मित्रमंडळींनी या सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी झाला, म्हणून या कार्यक्रमाला आज एक खऱ्या अर्थानं शोभा आलेली आपल्याला पाहायला मिळतं. हे सगळं कशाचं, हे फक्त महायुती सरकारच्या माध्यमातून तुमच्या माता भगिनींचा सन्मान खऱ्या अर्थानं या ठिकाणी सरकारने जोपासला. आणि म्हणून सुजय दादा देखील तीच प्रेरणा घेतली. तोही महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा आगाकर तात्याच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शहरामध्ये काम करतो, विशेष करून आपल्या केडगाव उपनगरामध्ये काम करतो आणि म्हणून त्याच्या मनामध्ये या महिलांचा सन्मान आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून देखील वाढवण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून सगळं कार्य पुढे घेऊन जात असताना आता निवडणुका पुढच्या कधी काळामध्ये जाहीर होतील, कधी कोणी सांगतं मार्चमध्ये होतील, कोणी म्हणतं एप्रिलमध्ये होईल, कोणी म्हणतं ऑक्टोबरमध्ये होईल, पण कधी जरी झालं तरी तुम्हाला सांगतो अशा चांगल्या चारित्र्याचे चांगल्या विचाराचे लोक हे समाजामध्ये या सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून पुढे आले पाहिजेत आणि त्याच्याकरता आपल्या सर्वांना पुढच्या काळामध्ये ती संधी मिळत असते. शेवटी तुमच्या हातामध्ये ते बटणं असतात आणि म्हणून बटन दाबण्याचं काम हे तुमच्यासारख्या लोकांना करावं लागतं. आता ज्या वेळेला एखादा मनुष्य थोडं मागं पुढं होतं, मग मागं पडत नाही, ते मशीनवर आक्षेप घेतात, हरकत नाही, आता ती लोकशाहीमध्ये प्रक्रिया झाली. पण तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला हा मोठ्या मताधिक्याने तात्या तुम्ही जर संधी दिली तर ते मला खात्री की ते पुढे येईल. आणि मग काही लोक इथं
काय वेगळ्या विचाराचे लोक आहेत तिथं, कव्वाल लोक आहेत. आता ते लोक म्हणतील मशनी अशा झाल्या, मशनी झाल्या, पण त्या या सगळ्या बाबतीमध्ये पुढे चालूच असतं, हरकत नाही. पण हे खऱ्या अर्थानं हे सगळे चांगले विचार महत्वाचे असतात आणि चांगल्या विचाराच्या माध्यमातून दादा असे कार्यक्रम या ठिकाणी घडत असतात.
तर सर्व मान्यवरांचे सुजय मोहिते यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला आमदार संग्राम जगताप, भाजपा नेते अभय आगरकर, अनिल मोहिते यांसह केडगाव पंचक्रोशीतील महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.